राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने दुचाकी हातगाडीवर ठेवून आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारच्या पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढीच्या विरोधात पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी आंदोलनकर्त्यांनी "वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल" अशा प्रकारच्या घोषणा देत राज्य सरकार, केंद्र सरकारचा निषेध करण्यात आलाय. हे आंदोलन पिंपरी चिंचवड शहरातील शरद पवार गटाचे युवक शहराध्यक्ष इम्रानभाई शेख यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. या आंदोलनाला पिंपरी चिंचवड शहरातील शरद पवार गटातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेरा खेल, वारे मोदी तेरा खेल. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पेट्रोल डिझेलची दरवाढ रद्द झालीच पाहिजे. पेट्रोलचे दर कमी झालेच पाहिजे. गॅसचे दर खाली झालेच पाहिजे.
काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं केंद्र सरकारने या केलेल्या पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीच्या विरोधात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पिंपरी येथे आंदोलन घेण्यात आलं. खरं तर दोन हजार चौदा पूर्वी कच्च्या बॅरलचे रेट एकशे पन्नास डॉलरच्या वर होते आणि त्यावेळेस भारतामध्ये सत्तर रुपये आणि साठ रुपये असं पेट्रोल डिझेलचं रेट होता अंदाजे. परंतु त्या काळी चाळीस रुपये पेट्रोल डिझेल आम्ही दर महिना प्रत्येक लिटर करू असं आश्वासन देऊन सरकार सत्तेत आलं. त्यानंतरच्या या बारा वर्षामध्ये तुम्ही पाहिलं तर कच्च्या तेलाचे दर जवळपास चाळीस रुपयापर्यंत पोहोचले होते. आत्ता काल परवा सत्तर रुपये पर बॅरल झालेलं आहे त्याचा रेट. परंतु दोन रुपये एक्साईज ड्युटी प्रत्येक पेट्रोल डिझेलवर त्यांनी वाढवले. पन्नास ते साठ रुपये गॅसचा दरवाढ सरकारने केलेला आहे. खरं तर मला आज या ठिकाणी तुमच्या माध्यमातून लोकांना सांगायचं की भारताच्या शेजारी एक भूटान देश आहे. तो भूटान देश भारताकडून पेट्रोल डिझेल आयात करतो आणि त्या भूटानमध्ये जवळपास पन्नास ते साठ रुपयेच पेट्रोल आहे आज पण. आणि एक फक्त एक किलोमीटरची बाउंड्री केली की एकशे वीस रुपये पेट्रोल आहे. म्हणजे या भारतातल्या जनतेने या मोदींच्या आजच्या दिनमध्ये एकशे वीस रुपये पेट्रोल घेण्यापेक्षा भूटानला जायचं का, हा खडा सवाल केंद्र सरकारला करतोय. किती दिवस तुम्ही पेट्रोल कंपन्यांचा फायदा करणार आहेत, किती दिवस त्यांचा नफा करणार आहेत? तुम्ही या जनतेचं काहीतरी करा ना. म्हणजे आज आम्ही पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज ही टू व्हीलरची आम्ही स्क्रॅपमध्ये आम्ही ते टाकली त्या हातगाडीवर. त्याचं कारण असं होतं की आम्ही त्याच्यावर तिरडी आम्ही अंत्ययात्रा काढणार होतो, परंतु त्या तिरडीवर सुद्धा जी एस टी आहे, म्हणजे मैतीच्या सामानाला सुद्धा जी एस टी आहे. प्रत्येक बाजूने लूट चालू आहे. म्हणजे तुम्ही शैक्षणिक जर युवकांचं बघितलं तर युवक हा लाखोंची फी कॉलेजमध्ये भरतो आणि ती लाखोंची फी भरून त्याचं सगळं दमलेलं असतं, त्याला रोजगार मिळत नाही, त्याच्यातून एवढं महागडं पेट्रोल घ्यायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, हे सगळं परवडणार नाही. निश्चितच मध्यमवर्गीय लोकांच्या खिशाला खूप मोठा आघात आहे आणि ही खूप मोठी लूट अशी आम्ही मानतो आणि याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे निषेध करतो.